नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे आठ हजार नऊशे चौऱ्याण्णव क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे एक हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार चारशे नव्वद क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे वीस हजार आठशे चौसष्ट क्विंटल. किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती मंचर वणी. आवक आहे आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. किमान दर एक हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे एकशे पन्नास क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये.